गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो. चला तर आज आपण काही पारितोषिक तसेच पुरस्कार बघणार आहोत, जे अत्यंत आवश्यक आहे येणाऱ्या एक्झामसाठी, तसेच सर्वच एक्झामसाठी आवश्यक आहे. चला तर बघूया. केळकर ग्रंथोत्तेजक पारितोषिक कोणाला मिळाले? डॉक्टर माधव गाडगीळ यांना. सह्याचला आणि मी एक प्रेम कहाणी या पुस्तकासाठी त्यांना हे पारितोषिक मिळालं आहे, माधव गाडगीळ यांना. चला तर नेक्स्ट आहे, लता दीदी पुरस्कार 2023चा कोणाला मिळाला आहे? तर पंडित सत्यशील देशपांडे यांना 2023चा लता दीदी पुरस्कार 2023 पंडित सत्यशील देशपांडे यांना. ग्लोबल इंडियन अवॉर्ड्स कोणाला मिळाला आहे? तर सुधा मूर्ती यांना मिळाला आहे. नेक्स्ट आहे, सखारोव पुरस्कार 2023चा कोणाला मिळाला आहे? तर जिना महसा अमिनी, इराण यांना मिळाला आहे, जिना महसा अमिनी. विष्णुदास भावे जीवनगौरव पुरस्कार कोणाला मिळाला आहे? जीवनगौरव पदक कोणाला मिळाला आहे? तर प्रशांत दामले यांना विष्णुदास भावे गौरव पदक मिळाला आहे, प्रशांत दामले यांना. दया पवार पुरस्कार कोणाला मिळाला आहे? तर डॉक्टर गणेश देवी यांना. डॉक्टर गणेश देवी यांना दया पवार पुरस्कार मिळाला आहे. नेक्स्ट आहे, अनंत भालेराव स्मृती पुरस्कार कोणाला मिळाला आहे? अनंत भालेराव स्मृती पुरस्कार डॉक्टर मिलिंद बोकील यांना. नेक्स्ट आहे, सवाई गंधर्व राष्ट्रीय संगीत पुरस्कार कोणाला मिळाला? पंडित राजा काळे यांना मिळाला आहे सवाई गंधर्व राष्ट्रीय संगीत पुरस्कार. डच पुरस्कार कोणाला मिळाला आहे? तर डॉक्टर जयिता गुप्ता यांना मिळाला आहे डच पुरस्कार. मार्कोनी पुरस्कार 2023चा कोणाला मिळाला आहे? तर हरी बालकृष्णन यांना मार्कोनी पुरस्कार 2023 हा मिळाला आहे, हरी बालकृष्णन यांना मार्कोनी 2023 हा पुरस्कार. पेन नाबाकोहो आंतरराष्ट्रीय पुरस्कार कोणाला मिळाला आहे? तर विनोद कुमार शुक्ल यांना. विनोद कुमार शुक्ल यांना मिळाला आहे पेन नाबाकोहो आंतरराष्ट्रीय पुरस्कार. चला तर नेक्स्ट आहे, इम्तियाज ए जामिया पुरस्कार कोणाला मिळाला आहे? तर शर्मिला टागोर यांना मिळाला आहे. कोणता मिळाला आहे पुरस्कार शर्मिला टागोर यांना? इम्तियाज ए जामिया पुरस्कार. नेक्स्ट आहे, मदर तेरेसा मेमोरियल अवॉर्ड 2023 कोणाला मिळाला आहे? तर नरगिस मोहम्मदी, इराण यांना मिळाला आहे मदर तेरेसा मेमोरियल अवॉर्ड्स. चला तर नेक्स्ट आहे, Award for Global Leadership, Harvard Law School कोणाला मिळाला आहे?
न्यायमूर्ती धनंजय चंद्रचूड यांना. नेक्स्ट आहे, आंतरराष्ट्रीय बुकर पारितोषिक आंतरराष्ट्रीय बुकर पारितोषिक कोणाला मिळालं आहे? तर जॉर्जी गॉस्पोडिनो यांना टाईम शेल्टर या पुस्तकासाठी. आंतरराष्ट्रीय बुकर पारितोषिक जॉर्जी गॉस्पोडिनो यांना टाईम शेल्टर या लेखनासाठी मिळाला आहे. युनेस्को शांतता पुरस्कार 2022 कोणाला मिळाला आहे? तर अर्जेला मर्केल यांना. जर्मनीचे आहे ते अँजेला मर्केल, युनेस्को शांतता पुरस्कार 2022. नेक्स्ट आहे, दादासाहेब फाळके पुरस्कार कोणाला मिळाला आहे? तर वहिदा रहमान यांना मिळाला आहे. युरोपियन निबंध पुरस्कार कोणाला मिळाला आहे? तर अरुंधती रॉय यांना मिळाला आहे. अरुंधती रॉय. हे सर्व तुम्ही 2023चे बघत आहे पुरस्कार, जे लेटेस्ट आहे ते मी घेत आहे. चला तर नेक्स्ट बघूया. प्रिझर्व आर्किटेक्चर पुरस्कार 2023 कोणाला मिळाला आहे? तर सर डेव्हिड चिपरफिल्ड. प्रिझर्कर आर्किटेक्चर पुरस्कार 2023 सर डेव्हिड चिपरफिल्ड यांना मिळाला आहे. नेक्स्ट आहे, पोर्टल पुरस्कार 2023 कोणाला मिळाला आहे? तर केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालय यांना पोर्टल पुरस्कार 2023चा मिळालेला आहे. आता नेक्स्ट बघूया. साहित्यातील नोबेल 2023 कोणाला मिळाला आहे? तर जॉन फॉस, नॉर्वेचा जॉन फॉस यांना साहित्यातील नोबेल 2023चे पारितोषिक मिळालं आहे, जॉन फॉस. शांततेचा नोबेल 2023चा कोणाला मिळाला आहे? नरगिस मोहम्मदी, इराणची आहे ती. त्यांच्या उत्कृष्ट कामगिरीसाठी त्यांना हा शांततेचा नोबेल पुरस्कार मिळालेला आहे 2023चा. लक्षात ठेवा, 2023चा. हे सर्व 2023चे आहे, त्याच्यामुळे लेटेस्ट आणि लक्षात ठेवा, तुमच्या कामाचे आहेत आणि अभ्यासाच्या दृष्टीने आवश्यक आहे. अर्थशास्त्रातील नोबेल 2023 कोणाला मिळाला आहे? तर क्लॉडिया गोल्डिन, अमेरिका यांना मिळाला आहे. क्लॉडिया गोल्डिन, अमेरिका यांना मिळाला अर्थशास्त्रातील नोबेल 2023. नॉर्मन ई बोरलाग पुरस्कार 2023 कोणाला मिळाला आहे? तर स्वाती नायक यांना मिळाला आहे. नॉर्मन ई बोरलाग पुरस्कार 2023चा स्वाती नायक यांना.
चला तर नेक्स्ट बघूया. एवढं लेटेस्ट कुठंच भेटणार नाही तुम्हाला जे मी घेते, त्याच्यामुळे प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक शेअर करा, मला मोटिवेशनल करा, जेणेकरून मी तुमचे असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी आणत राहणार, जे अभ्यासाच्या दृष्टीने आवश्यक आहे आणि तुमच्या एक्झामसाठी आणि येणाऱ्या सर्वच एक्झामसाठी आवश्यक आहे. त्याच्यामुळे प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पहिल्यांदा आले असेल तर ज्यांनी सबस्क्राईब केलं आहे त्यांनी शेअर करा, लाईक करा. चला तर नेक्स्ट बघूया. रॅमन मॅगसेसे पुरस्कार 2023 कोणाला मिळालेला? रॅमन मॅगसेसे पुरस्कार 2023 डॉक्टर R Ravi Kannan Bharat, Rakshat Korvi Bangladesh यांना, युजेनियो लेमोस तिमोर लेस्टे यांना, मिरियम कोरोनल फेरर फिलिपाईन्स या सर्वांना रॅमन मॅगसेसे पुरस्कार 2023 मिळालेला आहे. तर किती जणांना मिळाला? 1, 2, 3 आणि 4. 4 जणांना रॅमन मॅगसेसे पुरस्कार 2023 हा मिळालेला आहे. तर कोणत्या कोणत्या देशाचे आहे ते पण लक्षात ठेवायचं, कोण कोण कोणत्या देशाचे आहे. डॉक्टर R Ravi Kannan भारताचे आहे. भारताचे कोण आहे? तर रॅमन मॅगसेसे पुरस्कार 2023 मिळणार आहे डॉक्टर R Ravi Kannan हे भारताचे, रक्षत कोरवी हे बांगलादेशचे आहे, युजेनियो लेमोस हे तिमोर लेस्टेचे आहे, मिरियम कोरोनल फेरर हे फिलिपाईन्सचे आहे. तर आपल्याला जास्त लक्षात कोणते ठेवायचे? तर भारताचे डॉक्टर R Ravi Kannan Bharat, Ramon Magsaysay पुरस्कार 2023 मिळवणारे भारताचे कोण आहे? तर डॉक्टर R Ravi Kannan आहेत. चला तर नेक्स्ट बघूया. 32वा व्यास सन्मान 2022 कोणाला मिळाला? तर ज्ञान चतुर्वेदी यांना मिळाला. डॉक्टर ज्ञान चतुर्वेदी त्यांच्या पागलखाना या कादंबरीसाठी. वैद्यकशास्त्रातील नोबेल 2023 कोणाला मिळाले? तर प्राध्यापक कॅटलिना कॅरिको हंगेरी, प्राध्यापक ड्रू वाईसमन अमेरिका या शास्त्रज्ञांना मिळाला वैद्यकशास्त्रातील नोबेल 2023. तर आता नेक्स्ट बघूया. भौतिकशास्त्रातील नोबेल 2023 कोणाला मिळाला आहे? प्राध्यापक पियर ॲगोस्तिनी अमेरिकेचे, प्राध्यापक फेरेन्स क्राऊज जर्मनीचे, प्राध्यापक ॲन लिहेर स्वीडनचे. तर हे लक्षात ठेवा, कोणत्या कोणत्या देशाचे आहे ते पण जोड्या लावायसाठी येतात आणि कोणाला मिळालं, किती जणांना मिळालं हे पण लक्षात ठेवा. चला तर नेक्स्ट बघूया.
रसायनशास्त्रातील नोबेल 2023 तर कुणाला मिळाला आहे? मॉगी बावेडिंग, लुईस ब्रूस, अलेक्सी एकिमोव या तिघांना मिळालेला आहे रसायनशास्त्रातील नोबेल 2023चा. नेक्स्ट आहे डॉक्टर DY Patil जीवनगौरव पुरस्कार 2023 कोणाला मिळाला? DY Patil जीवनगौरव पुरस्कार 2023 डॉक्टर क्रांतिकुमार पाटील यांना मिळाला आहे. तर कोणाला मिळाला आहे? डॉक्टर क्रांतिकुमार पाटील यांना मिळाला. वसंतराव नाईक स्मृती कृषी शास्त्रज्ञ पुरस्कार कोणाला मिळाला? वसंतराव नाईक स्मृती कृषी शास्त्रज्ञ पुरस्कार डॉक्टर दिगंबर नभू मोकाट, डॉक्टर दिगंबर नभू मोकाट यांना मिळाला आहे. जपानच्या कोयासन आणि वसंतराव नाईक स्मृती कृषी शास्त्रज्ञ पुरस्कार हा ग्रामसेवकच्या पेपरच्या दृष्टीने अत्यंत आवश्यक आहे, त्याच्यामुळे तुम्ही नक्की लक्षात ठेवा, तो पाठ करून टाका बिलकुल हे पुरस्कार सर्व जे आवश्यकच आहे आणि ते एक्झामला येतातच, एक ना दोन क्वेश्चन येणारच पुरस्कारावर. जपानच्या कोयासन विद्यापीठाची डॉक्टरेट कोण आहे? तर देवेंद्र फडणवीस आहे. आचार्य अत्रे पुरस्कार 2023 कोणाला मिळाला? आचार्य अत्रे पुरस्कार 2000 विजय वैद्य यांना मिळाला आहे. तर विजय वैद्य आचार्य अत्रे पुरस्कार. बाबासाहेब पुरंदरे पुरस्कार कोणाला मिळाला आहे? अशोक सराफ यांना मिळाला आहे. बाबासाहेब पुरंदरे पुरस्कार कोणाला मिळाला आहे? तर बाबासाहेब पुरंदरे पुरस्कार अशोक सराफ 2023चा. आता नेक्स्ट आहे उद्योगरत्न पुरस्कार कोणाला मिळाला आहे? तर रतन टाटा यांना मिळाला आहे. आणि त्याचे संबंधित उद्योग काय आहे? तर टाटा समूह आहे. स्वरूप किती आहे उद्योगरत्न पुरस्काराचे? 25 लाख रुपये, सन्मानचिन्ह आणि मानपत्र. 25 लाख रुपये, सन्मानचिन्ह आणि मानपत्र. याची स्वरूप पण लक्षात ठेवायचं आहे आणि संबंधित उद्योग पण लक्षात ठेवायचे, विजेते आणि पुरस्कार, हे चारही ऑप्शन लक्षात ठेवायचे, कारण याच्यावर एक ना एक क्वेश्चन येणार म्हणजे येणार. उद्योगमित्र पुरस्कार कोणाला मिळाला आहे? तर आदर पुनावाला यांना मिळाला आहे. आणि संबंधित उद्योग कोणता आहे त्यांच्याशी? Serum institute of India. त्याचे स्वरूप किती आहे? 15 लाख रुपये, सन्मानचिन्ह आणि मानपत्र, याचे 15 लाख रुपये. उद्योगिनी पुरस्कार कोणाला मिळाला आहे? तर गौरी किर्लोस्कर यांना मिळाला आहे 2023चा उद्योगिनी पुरस्कार, किर्लोस्कर समूह. आणि त्याचे स्वरूप किती आहे? 5 लाख रुपये, सन्मानचिन्ह आणि मानपत्र. उत्कृष्ट मराठी उद्योजक कोणाला मिळाला आहे पुरस्कार?
विलास शिंदे यांना मिळाला आहे. आणि त्यांचे संबंधित उद्योग कोणता आहे? तर सह्याद्री फार्मर्स प्रोड्युसर्स कंपनी, नाशिक येथे. विजेते कोण आहे? विलास शिंदे. आणि त्याचं स्वरूप किती आहे? 5 लाख रुपये, सन्मानचिन्ह आणि मानपत्र. चला तर आपण लेक्चर इथेच थांबूया. नेक्स्ट परत मी नवीन व्हिडिओमध्ये आणखी काही राहिलेले आहेत ते पण घेऊन येणार, जे तुमच्या अभ्यासाच्या दृष्टीने अत्यंत आवश्यक आहे. त्याच्यामुळे तुम्ही नक्की मला प्रतिसाद द्या आणि हे लेक्चर तुमच्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा, कारण त्यांना पण काही माहिती त्यांच्यापर्यंत पण पोहोचू द्या. चला तर आपण भेटूया नेक्स्ट लेक्चरमध्ये आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मला मोटिवेशनल मिळेल.